नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीन सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो, शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. आणि संध्याकाळी तुम्हाला मित्रांनो सात वाजेला लागण म्हैस भाकड ज्या म्हशी असतात गाभण म्हशी, त्यांचा तुम्हाला स्पेशल व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. आणि जुना मार्केट आणि मीना बाजारचा तुम्हाला स्पेशल व्हिडिओ उद्या पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजार वगैरे बघू शकता, एकदम फुल असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता हे तिकीकडचे व्यापारी मित्रांनो, त्यांचे तुम्हाला या म्हशी पाहायला भेटली. तर सुरुवातीला गेटच्या समोरच सध्या आता बाजार भरतोय, पाणी चालू आहे मित्रांनो. तर चिखल असल्या कारणाने आता तिसरा किंवा चौथा बाजार आहे मित्रांनो, इथंच बाजार भरतोय सध्या. आता या दुधाच्या म्हशी मित्रांनो शेतकरी बाजारातील, आणि ज्या दावणीच्या ज्या म्हशी मित्रांनो त्या तुम्हाला उद्या दाखवणार आहे त्यांचा स्पेशल व्हिडिओ दावणीच्या म्हशींचा. तर बाजार वगैरे बघू शकता. आता इथं कसं आहे मित्रांनो, सर्व मिक्स बाजार भरतोय. गाभण म्हशींचा ज्या लागण म्हशी असतात त्यांचा पण आणि दुधाच्या म्हशींचा पण. आपण आता तुम्हाला सुरुवातीला दुधाच्या म्हशी दाखवतोय. काही शेतकऱ्याच्या बजेट रेंजच्या राहिल्या, काही व्यापाऱ्यांकडच्या, त्या तुम्हाला सुरुवातीला दाखवतो आणि मग संध्याकाळी तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. आता इकडे तुम्हाला सर्व या शेतकरीकडच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. सुरुवातीला तुम्हाला या दाखवून देतो, जमल्या तर तुम्हाला व्यापाऱ्याकडच्या पण म्हशी आपण दाखवणार आहे. हो, तोळावरची काही की लावण आहे काही? बरं, काय वांधा नाही. तोल तोल पे है क्या भैया? तोल पे है?
नहीं नहीं, दूध है.
हाँ, दूध है क्या? कितना दूध है भैया इसको?
पाच पाच लीटर.
पाँच पाँच लीटर है क्या? क्या कीमत बोल रहे हैं?
एक लाख दस हजार.
कितने महीने हो जाने को अभी?
अडीच महिने.
अढ़ी महीने.
हाँ.
गाँव कौन सा अपना?
हाँ, भारतीनगर.
गाँव नंबर है क्या तुम्हारा कोई?
हाँ, पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर एकोणसत्तर सत्तेचाळीस.
बोलो. कितने महीने हुए जानने को अभी?
अडीच महिने.
अडीच महिने हुए क्या? तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, अडीच महिने झालेले.
तर इकडे तुम्हाला काही बजेट रेंजच्या म्हशी पाहायला भेटतील, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. एक आहे मित्रांनो, दुधाची म्हैस आहे. हो भैया, किती किंमत आहे म्हशीची? दोन लाख रुपये. तर मित्रांनो, या म्हशीची दोन लाख रुपये किंमत आहे. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला इथं प्रत्येक म्हशीची आपण एक एक म्हशीची मग किंमत सांगणार आहे. हो, तोलावर आहे काही?
हा,
काय किंमत वगैरे याची?
एक चाळीस सांगतोय दादा.
एक लाख चाळीस हजार रुपये.
हो, पारोडा हिरापूर.
कोण गावचे तुम्ही? पारोडा हिरापूरचे आहे का? बरं बरं. किती वेताला आहे?
ही दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो, शेतकरी.
शेतकरी का आपण? बरं बरं. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा काही?
मग आहे ना, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर त्रेचाळीस एकसष्ट.
बोला बरं. बरं बरं. इथं मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
मागणी लागली ना एक पंधरा पर्यंत, एक पंधरा, एक अठरा पर्यंत.
कितीला मागताय? आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे?
एक पंचवीसची.
एक पंचवीसची अपेक्षा आहे.
हो,
अं, जनल्यावर किती दूध देते ही?
जनल्यावर तिथे दोघं टायमाचे अठरा लिटर दूध आहे.
दोघं टायमाचं अठरा लिटर दूध असतं का? बरं बरं. तर मित्रांनो, जनल्यावर दोघं टायमाचं अठरा लिटर दूध असतं. एक पंधरा एक अठराला मागताय. चालेल.
<laughs> रत्नागिरी.
कोण गावचे हो तुम्ही? हा, रत्ना पिपरीची आहे का?
रत्नागिरी.
काही तोलावर आहे काही पण?
हा, चला.
दहावा महिना चालू आहे का? वरचे दिवस बाकी आहे. काय म्हणता किंमत वगैरे?
एक साठ सांगायचे.
एक साठ सांगायला आहे का? तर मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. तोलावरची रत्ना पिपरीची आहे मित्रांनो, राहणार. दहा महिने झालेले, वरचे दिवस बाकी. ही पण आपली का? एक त्यांची मित्रांनो छोटी म्हैस आहे. हिचे किती भाव सांगायला?
पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये का? ते मागणी वगैरे लागली की इथं बाजारमध्ये? हिला किती मागताय?
पासष्ट पर्यंत मागताय.
हो, हिला पासष्टला मागताय का? हो. आणि
एक पंचवीस, एक तेवीस असे चालू.
बरं बरं बरं. भाऊ, आपलं नाव काय?
गणेश पांडुरंग धनगर.
व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावीस पंच्याण्णव एक्क्याण्णव.
बरोबर. जनल्यावर किती दूध देते ही?
दहा दहा एक टायमाचे.
एका टायमाला दहा लिटर. अरे वा. आणि
वीस लिटरची ती पाच पाच.
ही पाच पाच. तर मित्रांनो, दोघा टायमाला वीस लिटरची म्हैस आहे. माप वगैरे बघू शकता म्हैसीचं. अं, गीरमध्ये मित्रांनो, गीर जातीची आहे. आणि हिला पाच पाच लिटर जनल्यावर दूध देते मित्रांनो. अरे वा. हो.
किती दिवस बाकी हिला?
नऊ महिन्याची.
नऊ महिने कंप्लीट झालेली आहे का?
हा, तिला पंधरा दिवस.
बरोबर. हिला पंधरा दिवस बाकी आहे का?
हा बाकी.
बरोबर. कोण गावची आपण?
शेवगे प्रभा, तालुका पारोळा.
बरोबर बरोबर. इथून तालुका पारोळा आहे का? बरोबर.
हम्म.
तर मित्रांनो हिला नऊ महिने झालेले आहे आणि याला वरचे दिवस बाकी आहे. किती किमती यांच्या सांगायला?
दोन वीस.
जोड्याचे दोन लाख वीस हजार रुपये का?
जोडावी.
बरं. आपण शेतकरी का व्यापारी आहे आपलं?
शेतकरी.
शेतकरी का? तर जोड्याचे दोन लाख वीस हजार सांगायला. तर जनल्यावर किती दूध देतात या म्हशी?
ही नऊला चालते, ही साडेसहाला चालते. सहा साडेसहा.
एका टायमाला ही नऊ लिटर देते का? अरे वा.
हा हो.
आणि साडेसहा चालते का?
सहा सहा सहा.
चालेल, बरोबर. तर आपला संपर्क आहे का, नंबर वगैरे?
ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याण्णव तेहतीस सतरा.
नाव काय दादा आपलं?
मुकेश निंबाबाडी.
बरोबर, चालेल.
कुठला आहे?
तर मित्रांनो
हे चॅनलवाला आहे तो.
तर मित्रांनो तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो. बोला बोला, काय झालं? ही आपली का? काय म्हणता याची किंमत? साठ हजार रुपये का? तर मित्रांनो याची साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे. कोण गावचे आपण?
जनूर.
आपलं धनुरचे हो. <laughs> तर मित्रांनो आपलं धनु गावाचे साठ हजार रुपये सांगायला किंमत. दूध किती येईल आता?
तिला पाच लिटर.
हा, पाच लिटर आहे का?
पाच
काही व्यवहार चालू आहे का? काय चालू आहे का?
चालू आहे अजून.
बरं बरं. तर मित्रांनो व्यवहार चालू आहे. कधी झाली आहे?
हे परवा.
परवा झालेली आहे का? बरं. नंबर आहे का तुमचा?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेचाळीस अठ्ठावीस सत्याहत्तर.
चालेल, बरं. तर मित्रांनो आपलं शेजारीच गावाचे, धनुर गावाचे, साठ हजार रुपये सांगायला, व्यवहार कमी जास्त होणार आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करू शकतात. चालेल. तर मित्रांनो बाजारामध्ये एक रेडा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हो, इकडे तुम्ही तुम्ही इकडे.
नमस्कार कर कर बेटा, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार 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 कर, नमस्कार कर कर बेटा शंकर, नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. अरे वा,
हा.
काय म्हणता याची किंमत वगैरे?
एकवीस सांगायचे सांगायचे, एक पेटी घ्यायची.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला आहे का? एक पेटी घ्यायची. आता काही मागणी वगैरे लागली का बाजारमध्ये?
मागताय ना, पंच्याहत्तरला मागताय.
किती मागताय? पंच्याहत्तर हजारला मागताय का?
हा, पाच टक्कर घेतले त्यांनी.
बरोबर. पाच टक्कर घेतलेले आहे का?
हा, पाचही टक्कर जिंकलाय.
बरोबर. तर मित्रांनो असं आहे का?
हा,
पाच. कुठले तुम्ही?
विश्वनाथ.
विश्वनाथचे आहे का? बरोबर. तर मित्रांनो स्पेशल टक्करीचा आहे, पाच टक्कर त्याने घेतलेले आहे. किती वर्षाचा आहे हा?
हा, दोन वर्षाचा आहे.
दोन वर्षाचा झालेला आहे का? बरोबर. तर मित्रांनो दोन वर्षाचा आहे, पाच टक्कर जिंकलेले आहे. बघू शकता तुम्ही हाईट वगैरे. आणि नमस्कार सुद्धा करतो मित्रांनो. एकदम गरीब आहे, शांत आहे.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
नव्वद एकोणपन्नास एकावन्न झिरो एक साठ.
हम्म हम्म झिरो एक साठ. कुठला जातीचा आहे हा?
हा जाफरा.
जाफरमध्ये आहे का?
हा, जाफरमध्ये.
बरं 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 बरं. तर मित्रांनो, जाफरमध्ये बघू शकता तुम्ही. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर संपर्क करू शकता. पंच्याहत्तर हजारला मागणी झालेली आहे. स्पेशल टक्करीचा आहे मित्रांनो. विश्वनाथ जे राहणारे. इथून किती किलोमीटर आहे आपलं गाव?
इथून आपलं गाव बारा किलोमीटर.
बारा किलोमीटर अंतरावरती गाव आहे. बरोबर, चालेल.
नमस्कार पण करतो.
बरोबर, चालेल. बरोबर, नमस्कार वगैरे करतो. एकदम गरीब आहे, मारायला येत नाही ना?
काही नाही, मारला ते पैसे वापस, आपला वस्तू आपल्याजवळ.
असं आहे का? जर मारले तर गॅरंटीचं आहे का?
हो, गॅरंटी गॅरंटी.
अरे वा, अरे वा, चालेल बरं का. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पेशल शेतकऱ्यांच्याच म्हशी दाखवलेल्या आहे मित्रांनो. आपण जास्त करून आजच्या व्हिडिओमध्ये व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे तुम्हाला दाखवलेल्या नाही. बाजार बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता तुमच्या नेहमी कमीच असतात की तुम्ही शेतकऱ्याच्या म्हशी दाखवत नाही. तर मित्रांनो, बाजारामध्ये अगोदर शेतकरी यायचे नाही, आता म्हशी यायला सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांच्या पण आहे. काही त्याच्यामध्ये व्यापारीच असतात मित्रांनो, पण शेतकरी सांगतात. तर बाजार वगैरे बघू शकता पूर्ण. आता तुम्हाला काही थोड्या इकडचे जे व्यापारी मित्रांनो, त्यांच्या पण तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवून देतो एक मिनिट. आता मित्रांनो, हे जे व्यापारींच्या म्हशी, आता या ज्या म्हशी या बजेट रेंजच्या म्हशी तुम्हाला पंचेचाळीस पन्नास हजारापासून सुरुवात आहे, तर सत्तर ऐंशी हजारपर्यंत तुम्हाला म्हैस पाहायला भेटेल इथं. आरिफ शेठ, हाँ चलने दो ना आरिफ शेठ का. आज अपने पास क्या कीमत से लेके बेचे?
अपने पास पंचासी हजार से लेकर तो साठ हजार तक के पास.
साढ़े ऐसे पचास वाली नहीं क्या आज?
नहीं नहीं नहीं.
आज नाही क्या? जी जी. तर मित्रांनो, म्हणजे मध्ये मध्ये ते पंचेचाळीस पन्नास हजारची पण आणत असतात रेंजची, पण आज त्यांच्याकडे साठ हजारची लास्ट आहे. बरोबर. और दूध?
दूध की गावा चीक वाली है, गाभन है.
जी जी. और ज़्यादा से ज़्यादा कितना दूध देने वाली है अपने पास आज?
अपने पास दस से बारह लीटर दूध देने वाली है.
ज़्यादा से ज़्यादा दस से बारह लीटर दूध देने वाली है क्या? चल, अपना नंबर बोलो.
नव्वद ग्यारह बावीस छप्पन चौऱ्याण्णव.
हम्म हम्म चालेल. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. आता प्रत्येक म्हशीची व्हिडिओमध्ये किंमत सांगता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला आपण मोजक्या म्हशीची आपण किंमत वगैरे सांगितलेली आहे. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असतील, नंबर दिलेला आहे, संपर्क वगैरे करू शकता तुम्ही.
बाबा किसका ये?
हे पण व्यापारी मित्रांनो. आता या ज्या म्हशी मित्रांनो, या राजस्थानकडच्या म्हशी, नागौर जिल्ह्यातल्या, राजस्थान नागौर जिल्ह्यातल्या म्हशी तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकरीच्या म्हशी आपण दाखवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओला तुम्ही नक्की नाही नक्की लाईक करा. आता आपले बरेच शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ पाहतात. तर मित्रांनो, मला पण काहीतरी फिरायला, बाजार फिरायला खर्च वगैरे लागतो, चिखलामध्ये पावसामध्ये फिरावं लागतं. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या व्हॉट्सअपवरती जे ग्रुप असतील मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये तुम्ही आपले व्हिडिओ शेअर करत जा. चलेगा.